आता काय सांगाल, आपलं नाव काय?
आमचं नाव शुभम रमेश मगर.
बरं, आणि गाव कोणतं?
खरपुडी, तालुका जिल्हा जालना.
बरं, आणि तुमच्या दावणीची कोणती कोणती बैल आहेत?
आमच्या दावणीतलं पहिलं बैल नाही होईल, पहिलाच बैल आहे म्हणलं खरं म्हणलं तर.
बरं.
आणि पहिलंच हे मैदान.
पहिलेच मैदान?
पहिलंच बैल, पहिलंच मैदान.
बरं, कुठली खरेदी केली होती?
मैदान.
पहिली पहिली बार पळाला. तिकडे कशात पळतो हा? बिनजोडला पळतो ना. बरं बरं. आणि त्या जोडीला पळाला तो?
देवा.
देवा. देवा कोण, कुणाचा?
देवा आमच्याच मित्राचा बैल आहे.
बरं, त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव सुनील भाऊ राठोड.
राठोड. आणि कसं काय पायरा करण्यात आला?
पायरा आमचा तिकडंच अपराजित बिनजोडला जोडी होती. अपराजित बिनजोडला जोडी होती, तीच म्हणलं नियोजन इकडे करा, करून पहा म्हणलं.
बरं, अजून काय सांगाल, गटाला किती नंबरमध्ये पळाला?
गटाला का? गटाला 55व्या गटात 4 नंबरमध्ये पळाला. आणि सेमीला पहिल्या सेमीत कडेनं पळाला.
पहिल्या सेमीत. इकडे
मैदानात जेव्हापासून येतो तेव्हापासून भरपूर मागणी सुरू झाली आहे. मला वाटतं गटाला पण छकड्याने भरपूर स्पीड लागले गटाला पण. तीन फेऱ्यात पहिल्यांदाच आला.
आणि काय सांगाल, हे इकडं तुम्हाला कोण कोण सहकार्य करतं?
सहकार्य म्हणजे आमचा आधारस्तंभ संदीप भाई माळी कोपर.
गाडी कोणाच्या नावाने पळते?
त्यांच्याच नावानं.
बरं, काय बाई काय म्हणाले, फोन झाला का नाही?
हा, बोलणं झालं. दादाचा गटाला फोन आला, सेमीला फोन आला. दादाचं आज अचानक जाण्याचं नियोजन झालं नाही तर दादा डबल वापस येणार होते. पण आम्ही म्हणलं नका दादा, इतक्या लांब नका.
बरं, मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर. ह्या मैदानात आम्ही लांबून पाहत होतो कसं आहे मैदान. म्हणजे स्वप्न पाहत होतो मैदानाचं फक्त.
गाडी कोणी चालवली आज?
छोटा ड्रायव्हर.
छोट्या ड्रायव्हर.
संभाजीनगर.
गटाला, सीमेला याला?
सगळे तिन्ही फेरे त्यांना.
छत्रपती संभाजीनगरचा छोटा ड्रायव्हर.
हा.
बरं, तुमची गाडी नेहमी तोच चालवतो का?
हा, तोच चालवतो.
हा जो आहे, तो हरणे आहे, कुठल्या खांदी हा?
दोही खांदी.
दुई खांदी.
पब्लिकना.
आणि देवा?
देवा या उजवीलाच फक्त.
उजवीलाच आहे फक्त. आता आपण वळूयात ह्या दादांकडे.
काय आनंद आहे आजचा आणि कशी जोडी पाहिली, कसं काय?
आजचा आनंद एक नंबर, कारण की सीमेला गॅरंटी नव्हती आमची गाडी, कारण की तो बैल खोंड आहे का पहिल्यांदाच आज कडेने पळावला आहे. त्यामुळे गॅरंटी नव्हती गाडीची, कारण सीमेला लागन म्हणून. पण धडा करून गाडी कडेने पळावली.
आज खूप चर्चा झाली या जोडीची.
खूप चर्चा म्हणजे पहिल्यांदा तीन फेऱ्यात बैल आला आपला हरण्या. दादांनी करार केलेला आहे बैलाचा हरण्याचा.
बर बर कोराळ्यात असतो, फार्म हाऊस असतो.
आपल्या कोराळ्याचाच असतो. हो, फार्म हाऊसवर.
बरं बरं.
एक प्रकारे दादांचं मार्गदर्शन कसं असतं?
दादाचं मार्गदर्शन म्हणजे सुट्टी व्यवस्थित झाली पाहिजे, सुट्टी मेकर व्यवस्थित पाहिजे, ड्रायव्हर व्यवस्थित पाहिजे, छकडा आपला नीट आहे का, सगळं व्यवस्थित पाहिजे.
मागणी भरपूर झाली आजच्या मैदानामध्ये.
मागणी भरपूर झालं. पहिल्यांदा 3 फेऱ्यात बैल आला.
हा हा.
हा बैल कुठला आहे म्हणजे दादाने उजेडात आणला बैल.
बर, दादांचं नियोजन आहे.
म्हणजे चर्चा, हा दादाचं नियोजन आहे, बैल आपल्याकडे आहे सांभाळायला, म्हणजे कोराळ्यात, पण चर्चेत आला जास्त बैल.
हां हां,
तीन फेऱ्यात पळण्यापूर्वी मला असं कानावरती येते की बिनजोडला म्हणजे सलग बिनजोड
चर्चेत आला.
15 बिनजोड सलग केलेले आहेत अर्जुन बरोबर.
जिंकली. बर
म्हणजे पहिल्यांदा म्हणजे अर्जुनचा करार केला, त्याच्यानंतरनी हरण्याचा केला.
बर बर, हा एक नवीन चेहरा मिळाला का तीन फेऱ्याला?
बर.
ही दोन्ही जोडी हरणे आणि देवा नवीन.
नवीन चारा, नवीन चारा. 3 फेऱ्यात पहिल्यांदाच बैल आपल्या घाटावरती आले.
बर,
दोन्ही बैल पहिल्यांदाच घाटावर, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आले. बाईंचा फोन झाला का?
बाहींचा फोन झाला, दादा येणार होते, पण दादांना म्हटलं आता एवढा प्रवास करण्यापेक्षा
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच पुन्हा एकदा ही जोडी पळताना दिसेल का?
दिसन, 100% दिसन.
चालेल, चला दादा, तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
100%.
धन्यवाद.
नमस्ते, बोला.
आपलं नाव दादा?
संजय शेटगारळे.
बरं बरं. आणि आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता तुम्ही?
आणि जुगार आणि गुरु.
मित्रांनो, हा जुगार आहे, हा फायनलचा मानकरी ठरला मित्रांनो, 3 नंबरचा मानकरी.
हा, अहो फायनलचा मान. हा,
जुगार कुठली खरेदी दादा?
खरेदी ना आपल्या घरच्या घ्यायचा आहे.
घरच्या गायचं. कुठल्या खांदी?
दोन खांदी पळतोय.
बरं बरं, दोन्ही खांदी. आणि आज कोणाबरोबर पळाला?
आज बादशाह.
बादशाह
बादशाह.
आमचे राहुल आप्पा गोरे आणि जयेश पाटील यांचा बादशाह
50-50.
बादशाह, हो, नाशिकला पळाला होता
हा
नाशिकला पळाला.
तो बादशाह.
हा, बादशाह. हा,
बरं बरं. मित्रांनो, सुंदर अशी जोडी पळाली. काय सांगाल, कसा पायरा करण्यात आला होता?
पैरा म्हणजे त्या
हां, विजय भाऊ
आमचे विजय पहिलवान आहे ते आमचं, त्यांचा
विजय पेसाने केलता पहिला.
विजय मध्ये नाही,
जोडीदार आहे राहुल आप्पा.
पिसाळ. हां, बरं, त्यांनी
राहुल आप्पा त्यांचा जोडीदार आहे ते, त्यांनी फोन केला, आप्पा आम्हाला बैल पाहिजे.
बर बर
ते म्हणले बैल आदल्या दिवशी पळणार आहे ओपनला, म्हणले चालतंय दुसऱ्या दिवशी पळू.
बर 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 बर
दुसऱ्या दिवशी त्यांचं ठरलं आणि मग आम्ही बैल घेऊन वासरू घेऊन आलो, ती बैल घेऊन आले, गाडी पळाली आमची 3 नंबर जाऊ.
बर. कितव्या क्रमांक 3 नंबरचा मानकरी ठरला. कसं वाटतंय 3 नंबरचा मानकरी ठरलाय तुम्ही?
बर.
काय पहिल्यांदा
1000, तब्बल 1000 गाड्या होत्या, 1100 गाड्या होत्या.
हो ना ना.
आम्ही आजच हिंदकेसरी मैदान खेळलो, त्या मैदानात 3 नंबर झाला.
बर,
पहिल्यांदाच आमच्या वडिलाची एक इच्छा होती, आमचे वडील विठोबा कृष्णा गारळे यांची इच्छा होती की एकदाशी हिंद केसरीच्या पेडगावच्या मैदानात आपली गाडी गुलालाच चिकाटली पाहिजे.
हां हां, बर बर, चिकाटले.
यांचं हा चिकाटली की स्वप्न झालं.
आज स्वप्न पूर्ण झालं. बर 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 बर
2-3 महिने झालं वडील वारून. हा, युवराज पैलवानाने आणि पैलवान ग्रुपने बी भरपूर त्यासाठी मेहनत केली. वासरं म्हणजे लास्ट टेपवर होती, लंपीत गावली होती दोन्ही दोन्ही मागल्या 3-4 महिन्यात लास्ट टेप.
बर बर बर
युवराज पैलवानानंतर रातून दिवस कष्ट केलं, झोपाय वगैरे ते शेडवरच होतं, जगल असं काय वाटत नव्हतं.
बर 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 बर
पण त्यांनी बी कष्ट केलं, त्यांची बी एक इच्छा होती पहिल्यापासून. आमच्या वडिलाची इच्छा, त्यांच्यावर विश्वास भरपूर मोठा, त्यांनी काय करतील त्याच्यात
हां, बर
ती म्हणाल ती पूर्व दिशा.
यस म्हणणार.
बर. आणि त्याचंच यश मिळालं.
हा, वडिलाची आमच्या एक पारख ती खोंड घेताना ही आमच्या वडिलाची पारख कधी फॉल गेली नाही.
आणि घरची गाय पण वडिलांचीच पारख असेल.
ह्या हा, घरची गाडी
गाय
गाय गाय
गाय, हा वडिलांची घरची गाय.
जी पाहिजे घरच्या गायचं त्यांचीच पारख आहे.
हा, आणि मग आमच्याकडे एक पहिला जुगार म्हणून होता, तो काय कारणानं तो मारला, म्हणजे आदत मध्ये त्यानं सगळ्याला.
तुमच्या चेहऱ्यावरती आनंद पण आहे. हां
लय बैल झाली, जुगार झाला, शिवा झाला, आमदार झाला, पुन्हा एक संगी जीवा पोजा चोराट मध्ये तो झाला.
पण आमच्या वडिलाची इच्छा होती जीवाशिवा.
बर बर बर.
हा,
आणि काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आनंद आज लय भरपूर मोठा झाला.
बर.
गुलाल मिळाला ही आम्हाला महत्वाचं झालं. एक झाला, दोन झाला, तीन झाला, आम्हाला त्याचे काय घेणं देणं.
पण तुमच्या वडिलांची इच्छा पूर्ण.
इच्छा पूर्ण झाली 2-3 महिन्याच्या आधी.
बरं बरं
त्यात मोठं कष्ट युवराज पैलवानाचं.
बरं, आणि तुम्ही कुठं असता दादा?
आम्ही बँगलोरला असतो. मी त्या मैदानासाठी बँगलोरवरून आलोय.
काय काय करता तुम्ही? बरं बरं, काय गला व्यवसाय करता.
गला
बरं बरं, किती वर्षापासून बँगलोरमध्ये?
गला व्यवसाय आमचा. मी जवळजवळ 30 वर्ष आहे. 12वीला माझा पोरगा आहे.
बरं, आणि इथं कोण
सकाळी आम्ही बघण्यासाठी आलो.
नाही, पहिलवान ग्रुप चोराट सगळे
सगळं?
हा, त्यांच्याकडे त्यांनी बघते ते, त्यांचे ते सगळे करते ते.
युवराज ग्रुप.
बरं बरं, त्या ग्रुपचं खूप मोठं सहकार्य सर्वांचं.
सहकार्य भरपूर भरपूर मोठं सहकार्य. सगळ्या पोरांनी वगैरे सगळ्यांनी त्यात मेहनत घेतलेली आहे.
बरं बरं, आणि आज गाडी कोणी चालवली आज?
आज गाडी
साहिल ड्रायव्हर बेलमाची.
बरं बरं, आणि ह्या मैदानात गुलाल केल्यानंतर एक उजेडात, म्हणजे पहिला तर उजेडात होता, पण आणखीन फोकसला आला का?
आणि आम्ही पहिले 2-4 वेळा चाललेलो होतो गुलाला.
पण आणखीन फोकसला आला का?
एवढ्या फोकसला नव्हतो कवा.
आता फोकसला आला, चांगलं आनंद वाटतोय, चांगला,
आता आनंद, भरपूर आनंद वाटतो. आता पैर बी याला काय अडचण होत नाही, मोरणं येते ती डायव्हर.
अडचण होणार नाही. आणि ड्रायव्हर कोण होता?
साहिल ड्रायव्हर बेलमाची.
चल, गटाला सीमेला सगळ्याला.
हो, तिन्ही फेऱ्या त्यांनी सांग.
हा,
चालतंय दादा, तुमच्या वडिलांची इच्छा पूर्ण केली त्याने.
आमच्या या वासरानं इच्छा होती आम्हाला ते मरलेल्या वासराकडनं, जीवाशिवाकडनं, पण ती काय झालं नाही ती भविष्यात.
हां हां हां,
पण ह्यानं करून दाखवली. वडिलाची आमची भरपूर इच्छा क्लिअर केली.
आता पुढच्या वर्षी त्याच्याकडं अपेक्षा आहे, त्याच्याकडं अपेक्षा आहे पुढच्या वर्षी पेडगावला राहावं.
ते आमच्या वडिलाचा ती फोटो आहे बघा. नव ती फोटो आहे आमच्या वडिला.
वडिलांचा ते फोटो आहे का? बरोबर, दाखवतो की वडिलांचा फोटो आहे बघा.
2 मिनिटं झाली बॅलन्स.
बरं, वडिलांचा फोटो आहे बघा.
या पोरा
हा,
आणि काय सांगाल, कोणाची पारख?
आमच्या वडिलाचे, वडिलाचे हा मामा शेठचं.
वडिलांचीच पारख आहे. बरं, आणि यासाठी मार्गदर्शन कोणाचं लाभलं? मामा शेठचं.
मामा शेट घारे.
हा हा, लाभलेला आहे.
बरं बरं, त्यांचं नाव मार्गदर्शन लाभलेलं आहे. बरं बरं, आणि
त्या दोघांनी बघितलेले.
हॅट्रिक त्यानं आज मागल्या 2 महिन्यात, एक महिन्यात हॅट्रिक त्यानं केली.
चार चार तीन गुलाल.
हॅट्रिक कुठल्या खांदी हा?
दोन्ही काय.
ही दुई खांदी पळतो.
बरं, चालतंय. चला दादा, तुमचं अभिनंदन.
हा हा,
दोन्ही नंदी तुमचे कायम गुलालात राहू. तुमच्या वडिलांची इच्छा पूर्ण झालेली. धन्यवाद दादा.
ओके.